ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मिरारोड येथील घोडबंदर मैदानात एक दिवसीय निरंकारी संत समागम उत्साहात संपन्न झाला. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिताजी यांच्या उपस्थितीत या सत्संग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, रायगड जिल्ह्यासह राज्याच्या विविध भागातून लाखो निरंकारी भाविक भक्तगण या कार्यक्रमास उपस्थित होते. आपण आपल्यामध्ये मानवी गुण अशा प्रकारे विकसित केले पाहिजेत की हे गुण आपल्या वागण्यात नेहमी दिसतील. आपल्या स्वभावात प्रेम, करुणा, गोडवा आणि औदार्य असेल तर कोणीही आपल्याशी कसंही वागलं तरी आपण सर्वांशी चांगले वागू शकतो, असे उद्गार सद्गुरू माता सुदीक्षाजी यांनी कार्यक्रमात उपस्थित भाविकांना मार्गदर्शन करताना काढले. Bureau report, Kunal Mhatre, Swanand media.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.